भारत क्रांती मिशन आयोजित राजस्थान राज्यातील जयपूर येथील राजभवनात होणार शिवजयंती उत्सव साजरा. पाथर्डी फाटा येथून नाशिक ते जयपूर शिवरथयात्रा रवाना. राजस्थान राज्याची राजधानी असलेल्या जयपूर येथील राजभवन येथे भारत क्रांती मिशन आयोजित राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा समिती 2025 तर्फे शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येणार आहे. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. त्यांच्या हस्ते बुधवारी 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन होऊन भव्य अशी मिरवणुकीची सुरुवात करण्यात येणार आहे. यावेळी उद्घाटक म्हणून राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, शिवाजीराजे जाधवराव, सिंदखेड राजा, सुदर्शन न्यूजचे चीफ एडिटर सुरेश चव्हाणके आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास देशातील सर्व शिवप्रेमींना माहीत व्हावा या प्रमुख उद्देशाने जयपूर येथे शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. नाशिक येथील पाथर्डी फाटा येथून रविवारी 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांचा 13 फुटी उंचीचा अश्वरूढ पुतळा व पाथर्डी फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रथयात्रा सुरू करण्यात आली. तसेच या शिवयात्रा रथाची सुरुवात हार व श्रीफळ वाढवून करण्यात आली. भारत क्रांती मिशन छत्रपती शिवाजी महाराज रथयात्रेचे स्वागत ओझर, पिंपळगाव टोलनाका, पिंपळगाव चांदवड, मालेगाव, धुळे, शिरपूर या ठिकाणी करण्यात आले. यावेळी आमदार सीमा हिरे, माजी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रताप दिघागावकर, भारत क्रांती समितीचे आयोजक डॉक्टर विलास पांगरकर, विजय काकडे पाटील, दीपक पाटील, परमेश्वर नलवाडे, राजाभाऊ खरात, रवी भारद्वाज, मिलिंद गायकवाड, जगदीश पांगरकर, ज्ञानेश्वर थोरात, दत्ता पाटील, ॲडव्होकेट मयूर पांगारकर, शारदा दोंदे, छाया पांगारकर, अमोर अल्हाटे, बाळा कदम, नंदू पगार, बाबासाहेब खाडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व भारत क्रांती मिशनमधील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sahara Times news, Nashik.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव राजस्थान जयपूर इथं आम्ही राष्ट्रीय जयंती करत आहोत, जन्मोत्सव करत आहोत. आणि आज खूप मोठ्या उत्साहामध्ये नाशिकवरून मोठ्या संख्येने लोक आपल्या राजस्थानकडे जात आहेत. तिथं आपले बागडे नाना राज्यपाल, मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी मोठ्या उत्साहामध्ये राष्ट्रीय जयंती जयंती करायचा साथ दिलेले निर्णय घेतलेला आहे. त्याचं त्या सरकारचं आम्ही स्वागत करतो. आणि भारत क्रांती मिशन या नावाने आमचे काकडे पाटील, परमेश्वर नलवडे पाटील आणि बागडे नानांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने हे सगळं तिथं होणार आहे.
ताईंशी घ्या.
उभ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेलं आणि प्रत्येकाच्या हृदयात स्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 तारखेला येते आहे. त्यानिमित्ताने विलासजी पांगरकर, त्यांचे सर्व सहकारी आज इथे अनेक जण उपस्थित आहेत. राजस्थानला जाऊन राष्ट्रीय शिवजयंती हे साजरी करत आहे आणि त्यामुळे इथून शिवाजी महाराजांची मिरवणूक ही अतिशय उत्साहात आणि आनंदात जाताना आपल्याला दिसते आहे. राजस्थानचे राज्यपाल आदरणीय हरिभाऊ बागडे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री भजनलालजी शर्मा यांच्या सहकार्याने खरं तर ही जयंती खूप मोठ्या प्रमाणात तिथे साजरी होते आहे. मी आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातले अनेक जण, अनेक युवक सर्वजण जाऊन तिथे ते ही जयंती साजरी करतायत. ही खूप आपल्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे या कार्यक्रमासाठी मी मनापासून सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते. शिवजन्मोत्सव अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा होईल याची मला खात्री आहे.